आपला आहार. बालमित्रांनो, हा संवाद राजूच्या घरी चाललेला आहे. बाबा म्हणतात, चला जेवायला बसू, पण राजू दिसत नाही. तो नेहमी तर सगळ्यांच्या आधी हजर असतो. आई म्हणते, त्याला थोडा ताप आहे, मगाशीच मी त्याला मऊ दही भात दिला होता, आता जरा त्याचा डोळा लागला आहे. बाबा म्हणतात, मग झोपू दे त्याला, आपण जेवायला सुरुवात करायची का? ताई म्हणते, लगेच बसूया, मला खूप भूक लागली आहे. आज शाळेत लंगडीची मॅच होती, मी मॅच खेळून आले आहे. आई म्हणते, ये बैस लगेच. ताई, आई कोबीची भाजी कशाला ग केलीस? तुला माहिती आहे ना मला आवडत नाही, मला नको बाई. आई म्हणते, ताई असे बोलू नये बाळ, प्रकृती धडधाकट राहायला हवी की नको? मग सगळे पदार्थ नको का खायला? आणि ताटात काहीही टाकायचे नाही. ताई, बरोबर आहे, शाळेत देखील बाई नेहमी हेच सांगतात, मी ताटात भाजी टाकणार नव्हते. बाबा म्हणतात, आता कसे शहाण्यासारखे बोललीस? ताई म्हणते, बाबा हे काय, तुम्ही एकच भाकरी घेतली, तुमचे पोट कसे भरणार? आजोबा म्हणतात, तो दिवसभर कचेरीत बैठे काम करतो. कचेरी म्हणजे तहसील कार्यालय. भूक लागणार कशी? आम्ही अंग मेहनतीची कामे करत होतो, एका वेळी चार चार भाकऱ्या फस्त करत होतो. आता माझे वय झाले आहे, पहिल्यासारखी भूक लागत नाही. आजी म्हणते, मला सुद्धा अलीकडे भूक लागत नाही. आई म्हणते, हो ना, सासूबाईचे जेवण किती कमी झाले आहे. सासूबाई तुमच्यासाठी अर्धी भाकरी कुस्करून दुधात कालवून ठेवली आहे. कुस्करून म्हणजे चुरून. बालमित्रांनो, या संवादावरून तुम्ही सांगा पाहू, राजूला आईने मऊ दही भात का दिला? बालमित्रांनो, याचं उत्तर आहे, राजूला थोडा ताप आला होता. आजारी मुलांना हलका आहार द्यावा म्हणून राजूच्या आईने त्याला मऊ दही भात दिला. ताईला खूप भूक कशामुळे लागली होती? तर बालमित्रांनो, याचं उत्तर आहे, ताई शाळेतून लंगडीची मॅच खेळून आली होती म्हणून तिला खूप भूक लागली होती. बाबांना एकच भाकरी का पुरते? याचं उत्तर आहे बालमित्रांनो, बाबा दिवसभर कचेरीत फक्त बैठे काम करतात, म्हणजे बसून काम करतात. ते अंग मेहनतीची कामे करत नसल्यामुळे त्यांना एकच भाकरी पुरते. आजी आणि आजोबा कमी का खातात? याचं सुद्धा उत्तर बालमित्रांनो एकदम सोपं आहे. आजीचे आणि आजोबांचे वय झाले आहे, त्यांना कमीच आहार लागतो, म्हणून आजी आणि आजोबा कमी खातात. बालमित्रांनो, नवा शब्द शिका, आहार. रोजच्या रोज दोन वेळच्या जेवणात आपण काही अन्नपदार्थ खातो, शिवाय काही अन्नपदार्थ इतर वेळेस खातो. याखेरीज दिवसाकाठी आपण कधीतरी दूध, चहा, कॉफी, सरबत असे पेय पदार्थ घेतो. दिवसभरात जे खाद्यपदार्थ आणि पेय पदार्थ आपल्या पोटात जातात त्या सर्वांना मिळून आहार म्हणतात. याच्यावर तुम्हाला बालमित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न अवश्य येऊ शकतो, आहार म्हणजे काय? बालमित्रांनो, त्याचं उत्तर आहे पूर्ण दिवसभरात आपण जे जे खाद्यपदार्थ खातो आणि पेय पदार्थ पितो त्या सर्वांना मिळून आहार असे म्हणतात. आहार जास्त किंवा कमी का होतो? एखाद्या दिवशी आपल्याला भूक जास्त लागते तेव्हा आपण भरपूर जेवतो, त्या दिवशी आपला आहार जास्त असतो. कधी भूक कमी असते तेव्हा आपण थोडेसेच जेवतो, त्या दिवशी आपला आहार कमी असतो. सांगा पाहू, या दोघींपैकी जास्त आहार कोणाचा असेल आणि का? ताई तरुण आहे त्यामुळे तिचा आहार जास्त आहे. या उलट आजी म्हातारी आहे त्यामुळे तिचा आहार कमी आहे. काही कामे करताना शरीराची भरपूर आणि वेगाने हालचाल होते, शरीराला भरपूर कष्ट पडतात. अशी कामे अंग मेहनतीची कामे होत. अंग मेहनतीची कामे केल्यामुळे खूप भूक लागते. काही कामे एका जागी बसून करायची असतात, ती करताना शरीराला फार कष्ट पडत नाहीत. अशा कामांना बैठी कामे म्हणतात. बैठी कामे करणाऱ्यांची भूक त्या मानाने कमी असते. अंग मेहनतीची कामे करणाऱ्या व्यक्तींचा आहार जास्त असतो, त्यांना अधिक अन्नाची गरज असते. बालमित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, पाणी भरणे, कपडे धुणे, घर झाडून पुसून काढणे ही अंग मेहनतीचीच कामे आहेत. ही कामे करणाऱ्या व्यक्तींना भूक जास्त लागते. ही कामे करणारी व्यक्ती स्त्री असो अथवा पुरुष, त्यांना पुरेसे अन्न मिळणे गरजेचे असते. माहीत आहे का तुम्हाला, मोठे होताना शरीराची वाढ वेगाने होते, म्हणून या वयात मुलांना आणि मुलींना भरपूर आहार मिळायला हवा. सांगा पाहू, एकाच दिवशी वर्गातील प्रत्येकाच्या घरी भोपळ्याची भाजी असेल का? रोज तेच तेच जेवण बनवले तर तुम्हाला आवडेल का?
आंबे आपल्याला वर्षभर का मिळू शकत नाहीत? अन्नपदार्थातील विविधता. भुकेप्रमाणे आपण कमी जास्त खातो, त्यावरून आहार थोडा आहे की जास्त हे ठरते. ही झाली आहाराविषयी एक माहिती. आपण कोणते अन्नपदार्थ खातो ही माहिती पण घ्यायला हवी, म्हणजे आहाराविषयीची माहिती पूर्ण होईल. निरनिराळ्या लोकांच्या आहारात निरनिराळे अन्नपदार्थ असतात, त्याची कारणे काय असतील ती आपण पाहूया. एका घरात रोज ठराविकच पदार्थ बनवले गेले तर तेच अन्नपदार्थ सतत खावे लागतील, जेवण कंटाळवाणे होईल, म्हणून अन्नपदार्थ आलटून पालटून करतात. जेथे भात भरपूर पिकतो तेथील लोकांच्या खाण्यात भात जास्त असतो, तर ज्या भागात ज्वारी किंवा बाजरी जास्त पिकते तेथील लोकांच्या जेवणात भाकरी जास्त असते. काही भागात गहू जास्त पिकतो त्या भागात गव्हाची पोळी खातात. आणि समुद्रात मासळी भरपूर मिळते म्हणून लोक कोकणातील लोकांच्या आहारात मासळी जास्त असते. मासळी म्हणजे मासे. वर्षाकाठी ऋतुमानाप्रमाणे वेगवेगळ्या भाज्या आणि फळे वेगवेगळ्या वेळी मिळतात, त्याप्रमाणे आहारातील अन्नपदार्थातही फरक पडतो. एखादा समारंभ असेल तर काही वेगवेगळे पदार्थ अन्नपदार्थ करतात. सणासुदीच्या दिवशी गोड धोडाचे जेवण करतात. आपण काय काळजी घ्यावी? प्रकृती चांगली हवी असेल तर आहाराविषयी काळजी घ्यावी लागते, म्हणून घरी बनवलेले सर्व पदार्थ खावेत. न आवडणारे पदार्थ खायचेच नाहीत असे करू नये. मोड आलेल्या कडधान्यांच्या उसळी आणि पालेभाज्या आहारात वारंवार असाव्यात. अधूनमधून जेवणात दही किंवा ताक असावे. वर्तमानपत्रात किंवा दूरदर्शनवर शीतपेयांच्या खूप जाहिराती असतात. अनेक खाद्यपदार्थांविषयी जाहिराती असतात. ते पदार्थ विकत घ्यावेत असा मोह पडतो. ते पदार्थ चवदार असतात, आकर्षक वेष्टनात मिळतात, पण ते आरोग्याला चांगले असतीलच असे नाही. बालमित्रांनो, आपण या प्रकरणामध्ये काय शिकलो? दिवसभरात जे खाद्यपदार्थ आणि पेय पदार्थ पोटात जातात त्या सर्वांना मिळून आहार म्हणतात. वय, करावी लागणारी मेहनत आणि प्रकृती ही आहारात फरक पडण्याची कारणे आहेत. ऋतुमानाप्रमाणे मिळणाऱ्या अन्नपदार्थामुळे आहारात बदल होतात. वेगवेगळ्या भागात सहजपणे मिळणारे अन्नपदार्थ वेगवेगळे असतात, त्यामुळे लोकांच्या आहारात विविधता दिसते.
आहारात वेगवेगळ्या पदार्थाचा समावेश केल्याने शरीराच्या अन्नाविषयीच्या सर्व गरजा भागतात. जाहिरातीमध्ये दिसणारे आकर्षक व चवदार पदार्थ प्रकृतीला चांगले असतीलच असे नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. प्रकृती चांगली ठेवण्यासाठी अन्नाविषयी काळजी घ्यायला हवी. बालमित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद.